जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलची निवडणूक कधी लागणार हे माहीत नसताना सुद्धा गेली तीन चार वर्षापासून प्रत्येक गावच्या विविध समस्या सोडवणारे बालासाहेब शेप यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी अजय मुंडे स्वतः उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत शिवाजी शिरसाट, आयुब शेख, त्यानंतर मोरेवाडीचे सरपंच औदुंबर मोरे, तसेच इतरही प्रमुख कार्यकर्ते दिलीप चामनर, उपसभापती कर्नर, अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. त्यांनी शुभेच्छा यावेळी दिल्या. विविध गावच्या सरपंच व ग्रामस्थांनी सुद्धा बालासाहेब शेप यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. असा भव्य कार्यक्रम आज संपन्न झाला.
आमचे मित्र बालासाहेब शेख, भावी जिल्हा परिषद सदस्य बालासाहेब शेख यांच्या वाढदिवसाला सर्व सर्कलच्या वतीनं आणि माझ्या आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
अतिशय संकटातून आणि संघर्षातून हा माणूस बाहेर येऊन अतिशय कडवी झुंज दोन हजार बारा मध्ये या सरकारमध्ये त्यांनी दिली. त्यानंतर दोन हजार सतराला त्यांनी केलेलं काम, त्यांचा संघर्ष आणि लोकांच्या सुखदुःखात अडीअडचणीमध्ये उभा राहण्याची त्यांची काम करण्याची हातोटी, या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा त्यांना दोन हजार सतराला या माध्यमातून त्यांना जिल्हा परिषदचं सदस्यपद या ठिकाणी अतिशय भरघोस मताने या ठिकाणी त्यांनी या भागातल्या लोकांनी केलं. त्यांचं सांगायचं काम म्हणजे असं आहे की मी सातत्यानं पाहतोय की प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात अडीअडचणीमध्ये अतिशय धाकटा भाऊ असेल किंवा मोठा भाऊ असेल, या भूमिकेत हा माणूस धरून येतो. त्याचबरोबर विकासाची कामं तर त्यांनी प्रचंड केली. तर म्हणजे माझ्या सर्कलमध्ये गेली वीस वर्ष आम्ही पाहतोय, पण टोपलं सुद्धा टाकलं नाही भाऊ, पण या माणसानं विकासाचं काम म्हणजे दलित वस्तीच्या माध्यमातून स्मशानभूमी असेल, पथदिवे असतील, सिमेंट रस्ते असतील, त्याचबरोबर जलसंधारणाच्या माध्यमातून बंधाऱ्याचं काम असेल, जे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी त्यांनी काम केलं. त्याचबरोबर पंचवीस पंधरा असेल, अशा अनेक विकासाची कामं त्यांनी या ठिकाणी केली. माझ्या गावाकडल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून अनेक रस्त्याचे मार्ग.
खरं जर पाहिलं तर आपल्या अंबाजोगाई तालुका आणि बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं पंधरा ते बावीस हा सप्ताह चालू आहे वाढदिवसांचा. आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा पंधरा तारखेचा सप्ताह वाढदिवसाचा दिवस आहे आणि आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा बावीस तारखेचा आहे. त्यामध्येच बालासाहेब शेप यांचा सोळा तारीख आल्यामुळं त्याच्यामध्ये अजून एक दुधात साखर पडली म्हणजे त्या पद्धतीनं एक वाढदिवस या ठिकाणी आला. आम्ही सर्वांनी अंबाजोगाई तालुक्यातून आदरणीय बालासाहेब शेप यांची केज विधानसभाच्या अध्यक्षपदी निवड करण्यासाठी सर्वांनी शिफारस केली आणि मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी आपल्याला बालासाहेब यांची केज विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल पहिल्यांदा मी साहेबाचे आणि अजितदादांचे आभार मानतो की त्यांनी त्यांना अध्यक्ष केल्याबद्दल मी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी अंबाजोगाई यांच्या अभिनंदन करतो. तसंच या ठिकाणी ज्यावेळेस बालासाहेब शेप यांचा वाढदिवस सकाळीच आम्ही मोरेवाडी या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करून आमचे सरपंच मोरे साहेब होते त्या गावामध्ये, त्या ठिकाणी वह्याचं वाटप आणि खाऊ वाटप या ठिकाणी त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी अजितदादा असतील, धनंजय मुंडे साहेब असतील आणि बालासाहेब शेप तिघांचा संयुक्त वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. आज या ठिकाणी आपण सर्वांनी बालासाहेब शेप यांचं खरं जर पाहिलं तर सुरुवातच हिंमतच्या राजकारणामध्ये ती जिल्हा परिषदला ज्यावेळेस उभं राहायचं पंचायत समितीला, तर मला आग्रह राहिले की मलाच उभं राहायचं. म्हणजे बालू तू नको उभं राहू, तुझ्या आईला राहू दे, येणारी आपली पंचायत समिती महिलासाठी आहे ओबीसीची. आणि त्याची पुढाकाराला घेऊन त्यांची महिलासाठी ज्यावेळेस तयार केलं आणि त्यांना त्यावेळेस सभापती पद सुरुवातीला भेटलेलं आहे. त्यापासून त्यांची राजकारणाची सुरुवात झाली. त्यांनी खरोखरच त्या भागामध्ये मोरेवाडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये सर्वसामान्यामध्ये मिसळून आज आज तागे दहा ते पंधरा वर्ष सतत लोकांमध्ये राहून आपलं नाव कमवलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील आणि अजितदादा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या अंबाजोगाई तालुक्यात आणि केज मतदारसंघामध्ये आपण काम करावं. वाढदिवसानिमित्त एवढंच शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त काम करून आपल्या पक्षाचं जास्तीत जास्त काम करावं ही शुभेच्छा देऊन म्हणजे आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेपवाडी या गावाची सरपंच नाही किंवा सदस्य नाही, पण त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर गोरगरीब जनतेची काळवटीच्या काळवटी असेल, येरडा असेल, चितकंडी असेल, अनेक गोरगरीब लोकांच्या लग्नाचा असेल, कोणत्याही अडीअडचण, दवाखाना असेल, कोणतेही कार्यक्रम, साहेब बालासाहेब शेख आणि बाला आपले राजाभाऊ अवताडे हे ताईच्या नेतृत्वामध्ये तयार झालेले कार्यकर्ते आहेत. पण योगायोगानं ताईचं निधन झालं आणि पक्षांतर मग हजार कार्यकर्ते इकडच्या तिकडे गेले, पण बालासाहेब शेख हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निवडून आले. आणि ज्यावेळेस जिल्हा अध्यक्षाची निवड होती आमचे शिवाजी भाऊ, त्यावेळेस बालूभाऊन ज्या काकाजीनं किंवा अक्षय भाईनं त्यांना तिकीट दिलं, पण तरी त्यांचं पक्ष परिवर्तन झाल्याच्या नंतर बी फक्त आपले डीएम साहेब धनंजय मुंडे साहेब यांच्या खातर राष्ट्रवादी पार्टी मध्ये ते कायम राहिले आणि शिवाजी भाऊला अध्यक्ष करण्यासाठी त्यांना शब्द दिलेला होता की त्यांना सभापती करू. पण ज्यावेळेस साहेबावर संकट आलं की बालूभाऊ माझ्यावर धर्मसंकट आलेलं आहे, त्यावेळेस बालूभाऊ मन मोठं करून सभापती सभापती पदावर सुद्धा पाणी फिरवलं आणि साहेबाचं ऐकून आपल्या शिवाजी भाऊ शिरसट साहेबांना अध्यक्ष करण्याचं एक खारीचा वाटा बालूभाऊने उचललेला आहे. याच्यानंतर जिल्हा लोकसभेचं इलेक्शन झालं, बालूभाऊ गावोगाव फिरले. मला म्हणजे भाऊसाहेब आपल्या इज्जतचा सवाल आहे, कंड्यातून लीड मिळाली पाहिजे. जिथं जिथं आमचे पाहुणे आहेत आणि आपल्या पंकजाताईसाठी जीवाचं रान केलं, पण तिथं दुर्दैव झालं, आपलं पराभव झाला. पण बालूभाऊवर जी जिम्मेदारी दिली आमच्या सर्कलला इमानी इतबारेनं जीवाचं रान करून आम्ही ती बालूभाऊच्या आदेशाला मान देऊन आम्ही केलेलं आहे. फक्त एकच आहे साहेब, आमचं सर्कल गोरगरिबाचं सर्कल आहे. आमच्या सर्कलमध्ये मार्केटिंगचं इलेक्शन होतं. मार्केटिंगच्या इलेक्शन मध्ये आमच्या साधारण माणसाला आमचे लक्ष्मण कर्नल साहेबांना एवढं मोठं पद दिलं. कारण लक्ष्मण कर्नल हा टोटल हे झालेला माणूस, पण त्याला माणसात आणून साहेबानं त्याला सभापती केलं, पद केलं, मार्केटिंग कमिटीचं सभापती पद केलं. बाळासाहेबांच्या खातीर ओबीसी मधून त्याला निवडून आणून त्याला सभापती पद केलं. तर आमचं एकच म्हणणं आहे, आणि गोरगरीब कार्यकर्त्यावर बाळासाहेबांचं जीवापाड प्रेम आहे. आमच्या दुःखात असेल सुखात असेल, अहोरात्र हा माणूस जीवाचं रान करून, अहो ही माणूस काय कारखानदार नाही, कारण लई मोठा माणूस नाही, एक सामान्य कुटुंबातला माणूस जे की ग्रामपंचायत सोडून फक्त जिल्हा परिषदला कुणाच्याही ह्याच्यामध्ये हळहळ न करता आपलं काम काय आहे, एक इमानदारीच्या नेतृत्वामध्ये तयार झालेला कार्यकर्ता आज अंबाजोगाई तालुक्याचं सभापती पद केलं आणि सभापती पद केल्याच्या नंतर भले भले माणसं तिकिटाच्या रेसमध्ये असताना बाळासाहेबांना तिकीट देऊन जिल्हा परिषदला निवडून आणून त्यांना जिल्हा परिषदची गोरगरीब लोकांची संधी सेवा करण्याची संधी ताईच्या नेतृत्वात मिळाली. पण आता बालासाहेब शेख आपले डीएम साहेबाच्या काही संकट येतात जातात, इलेक्शन लढण्या काम करणाऱ्या माणसाला इलेक्शन काही अवघड नसतं. गोरगरिबाची जी सेवा करील ती लोकांच्या हृदयामध्ये असते. आज बी धनंजय मुंडे साहेबाची जी जागा आज लोकांच्या कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये आहे, ती कुणाच्याही ह्यानं मिटणार नाही. काही असो, काही चुकाने हो, साहेबाला बदनाम करण्याचा प्रयत्न जरी केला तर साहेब एक नंबरचा हिरा आहे. मुंडे साहेबाच्या नंतर फक्त डीएम साहेब, पंकजाताई ही फक्त आमच्या नेता आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये बालासाहेब शेख हे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सध्या काम करत आहे. काही चूक होऊन झाली असेल, माणसं चुकीचा पुतळा आहे, पण बालासाहेब शेखाची काम करण्याची जी पद्धत आहे, गोरगरीब लोकांची जी सेवा करण्याची पद्धत आहे, कुणाच्या लग्नाचा असेल, दवाखान्याचा असेल, अर्ध्या रात्रीला उभा राहण्याची त्याची सवय आहे. साहेब विजय भाऊ, मी एक साधा एक कार्यकर्ता आहे, पण पाच वर्ष झाली आज इलेक्शन नाही तरी बालासाहेब शेखनं आपलं मैदान कधी सोडलं नाही साहेब. आणि बालासाहेबची सीट माझ्या मतानं गेल्या वेळेस साडेतीन वेळा, आता पाच ते सात हजार मतानं सीट येणार आहे साहेब. हे आम्ही कार्यकर्ते दिवस रात करून तुम्हाला सांगेल, फक्त तुमची तुमचा आशीर्वाद बालासाहेबांच्या साथ राहू द्या. आम्ही बारीक सारीक कार्यकर्ते बालासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत साहेब. मी एवढं बोलतो.
यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजी भाऊ, या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्याचे अध्यक्ष राजाभाऊ अवताडे. खरं म्हणजे व्यासपीठावर बरीच मंडळी आहे, चुकून हुकून एखाद्याचं नाव राहिलं तर हा काय राजकीय कार्यक्रम नाही, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्वजण बाळासाहेबांना एवढ्या मोठ्या संख्येनं शुभेच्छा देण्यासाठी आलेले बंधू आणि भगिनी, खरं तर बाळासाहेब हे आज लोक पाहता खऱ्या अर्थानं आपलं काम काय आहे हे यातून दिसतं. अतिशय काळवटीचे आपले राठोड साहेबांनी सरपंचांनी तर एवढं पोटतिडकीनं जो माणूस गेली पंचवीस वर्ष झालं सरपंच म्हणून राहतो आणि तो आपली अतिशय मनातून पोटतिडकीनं आपली तारीफ करतो, यातूनच आपलं काम काय आहे हे कळतं. खरं तर राजाभाऊ आणि तुम्ही दोघंही ताईच्या मुठीत तयार झालात, पण आम्ही राजकारणात आल्यापासून तुम्ही डी एम साहेबांसोबत आलात, त्याच्यामुळे आपण सर्वजण आता डी एम साहेबांच्या सोबत असल्यामुळं तुमचे स्वभाव सुद्धा आम्हाला कळाले की तुमचं मन किती मोठं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मी पाहिलं की त्यांना खरंच शब्द होता की सभापती करण्याचा, परंतु दुर्दैवाने धनंजयजी मुंडे साहेबांवर त्यावेळी अशी वेळ आली की पालकमंत्री असल्यानं आणि जिम्मेदारी घ्यायची कुणी, तर कुठंतरी नातेवाईक म्हणून म्हणा, कुणी म्हणा, तर आपण साहेबांना स्वतः सांगितलं की जर माझे मित्र शिवाजी भाऊ जर जिल्हा परिषद अध्यक्ष होणार असतील तर मी स्वतः माघार घेतो, असा आपला मनाचा मोठेपणा त्या ठिकाणी दिसून येतो. आणि आपण जे काय काम करता मला माहिती आहे की कुठून कुठून मला मी ती माहिती घेत असतो, तर स्वतः म्हणजे फंड जरी नसेल तर गेली तीन चार वर्ष झालं कुठलाही फंड नाही, कशाचा विषय नाही, तर स्वतःच्या हाताने आपण ती त्या ठिकाणी कामं करून देतात, हेच खऱ्या अर्थानं आपली खरी ताकद आहे. आणि निश्चितपणे जिल्हा परिषदेचं तर तालुक्याचे तुमचे अध्यक्ष जे आहेत त्यांचं तर तुमच्यावर एवढं प्रेम आहे. मी स्वतः म्हणजे गाडीमध्ये होतो तर साहेबांना आग्रह करू लागले की बाळासाहेबांना केस विधानसभेचा अध्यक्षपद द्या. अक्षरशः म्हणजे त्यांची भांडायची तयारी सुद्धा त्या ठिकाणी होती. यातूनच कळतं की आपली मैत्री घट्ट आहे, आपल्यावर प्रेम करणारी जनता फार मोठी आहे. खरंच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेचं तिकीट तर आपल्याला मिळणारच आहे. तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षांनी ते जाहीर केलंय. धनुभाऊचं बी आपल्यावर फार मोठं प्रेम आहे. येणाऱ्या काळामध्ये आपली राजकीय वाटचाल फार उंचीवर जावी याच मी या ठिकाणी सदिच्छा देणार आहे. आज अधिकच न बोलता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करण्याची ऊर्जा योगेश्वरी देवी प्रभू वैद्यनाथाने द्यावी एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपल्याला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
निमित्त जोगाईवाडीमधील जोगाईवाडी सर्कलमधील सर्व जोगाईवाडी सर्कलमधील गावात असतील ते सर्व माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या नुसत्या वाढदिवसाच्या निरोपावर एवढे लोक आले, माझा जीव भरून आला की मी काम केलेलं कधीतरी सार्थक झालं की माझ्यावर गोरगरीब जनता, अजय शेठ माझ्याकडे ह्याच्या पांढरे कपड्यावर पुढारी कुणीच नाही, हे सर्व सर्वसामान्य जनता आहे जे की मी त्यांच्यासाठी कधी काही काम केलं तर ती माझ्यावर प्रेम करणारे आहे. आणि मला पुढाऱ्यावर प्रेम कमी, बाहेर गावच्यावर प्रेम करीन, पण माझ्या सर्कलमधल्या माणसाचा मळका असला तरी मी त्याच्या कामाला पडतो. म्हणून माझ्यावर सर्व जोगाईवाडी सर्कलमधील कार्यकर्त्यांनी माझ्या आज वाढदिवसाला उपस्थिती लावले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या जीवनात राजकीय भाऊसाहेब राठोड म्हटलं तसं मी ग्रामपंचायतचा सदस्य पण नव्हतो, अगर माझ्या घरी कुणी सरपंच नव्हतो, अगर सदस्य नव्हतो, पण मला राजकारणात काम करण्याची गोडी होती. मी विद्यार्थी जीवनापासून अकरावीला कॉलेजला गेल्या गेल्या सी आर पदाची निवडणूक होती. मला दोन्ही पॅनलला तिकीट दिलं नव्हतं. दोन्ही लोमटेचे पॅनल होते, एक बबन लोमटे आणि एक अविनाश लोमटे. माझं दहावीचं शिक्षण झाल्या झाल्या मी अकरावीला इलेक्शन लढण्याची माझ्या मनापासून इच्छा होती. दोन्ही पॅनलला मला तिकीट दिलं नाही, पण मी माझ्या स्वतःच्या जिद्दीवर मी अपक्ष इलेक्शन लढवलं आणि मी दोन्ही पॅनल सोडून अपक्ष निवडून आलो. त्यावेळेस मी अकरावीला इलेक्शनला सी आर झालो. नंतर बारावीचं शिक्षण झाल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला आमचे चुलते बालासाहेब शेख यांचा जिल्हा परिषदला प्रचार केला. प्रचार करत करतच मी माणसं काम माणसाचं काम कसं करावं लागतं हे शिकत गेलो आणि दोन हजार दोनला मी शिवसेनेचं तिकीट घेतलं आणि जिल्हा परिषद लढवली. महाराष्ट्रात भाजप आणि सेनेची युती होती, बीड जिल्ह्यात भाजप आणि सेनेची युती होती, पण माझ्या यंदा जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजप आणि शिवसेना मैत्रीपूर्ण लढत म्हणले. माझे नेते राज ठाकरे होते. मला मुंबईला बोलून त्यांना माझं काम पाहून तिकीट दिलं होतं की यंदा जिल्हा परिषदमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. त्यावेळेस माझा निसटता पराभव पराभव झाला. त्यावेळेस मुंडे साहेब राजपाल लोमटेच्या प्रचाराला आले आणि मुंडे साहेबांना विनंती केली की मी उभा आहे, म्हणून माझा त्यावेळेस दोन हजार दोनला पराभव झाला साहेब. नंतर मी दोन हजार पाचला विमलताईच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला. दोन हजार सातला मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं तिकीट दिलं. आमच्या आई पंचायत समितीला सतराशे मतांना निवडून आल्या. मला सभापती केलं. सभापती केल्यानंतर दोन हजार सतराला मला ओपन मतदारसंघातून जिल्हा परिषदला तिकीट दिलं. साहेब, आमच्या तालुक्यात साडेतीन हजार मतांना ओपनमध्ये मी निवडून आलो. मला ओपनचा सुद्धा समाज सुद्धा माझ्यावर अत्यंत प्रेम करतो. मला बालासाहेब शेख हा हा जातीचा आहे असं कोणी म्हणत नाही. मी लमाण्या समाजात तेवढाच मिसळून आहे, मुलतान समाजात तेवढाच मिसळून आहे. माझा जन्म फक्त वंजारी समाजात झाला आहे. मी धनगर समाजात सगळे माझे मित्र बघितले तर इतर समाजाचे आणि माझ्या समाजाचे गाव पण माझ्या मतदारसंघात नसताना ही जनता सर्व माझा समाज आहे, एवढं माझ्यावर प्रेम केलं. आणि भविष्यात मला अशीच जनतेने साथ द्यावी व जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो.